बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी, प्रकरण सातवे. माझ्या जीवनातील दुसरी लढाईही मी जिंकली होती. आता माझ्या मनाला स्वस्थपणा आला आणि हजारो दीन दुःखी वनवासींची मी आई झाले. चिखलदरा येथील आदिवासींना एवढे हाल सहन करावे लागले, त्यांचा कुणीही वाली नसावा. खानदेशमधून जाऊन एका बाईने ही परिस्थिती हाताळावी, ये तो बुरी बात है. पण खरं सांगू का, चिखलदरा येथे नेतृत्व होतं, फक्त कर्तृत्व नव्हतं. वास्तविक चिखलदरा हा भाग आदिवासींकरता राखीव ट्रायबल एरिया. इथले आमदारही आदिवासीच. आमचे आमदार प्रचार न करताही निवडून येतील ही खात्रीच, कारण माझा मेळघाट चिखलदरा हा आय काँग्रेसचा बालेकिल्ला. कोणताही पक्ष तिथे अजूनही उभा राहू शकला नाही. तिरंगाशिवाय कोणताही ध्वज चिखलदरा येथे फडकला नाही. ही किमया आमदारांची नाही तर पंजाची आहे. दिवंगत पंतप्रधानांचा पंजाच माझे आदिवासी ओळखू शकतात. जणू तो म्हणजे कृपेचा वरदहस्त आहे त्यांचा. जो पंजा घेईल तो मेळघाटमध्ये निवडून येईल, ही वस्तुस्थिती आहे. मध्यंतरी पंजा न घेतल्यामुळे रामू पटेल पडले व नारायण मानू निवडून आले. आत्ताच्या या निवडणुकीत रामू पटेलनी केवढी धडपड केली पंजा मिळवण्याकरता. शेवटी पंजा मिळाला. हे रावसाहेब पुन्हा आमदार झाले. रामू पटेल जिंदाबाद. माननीय वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना हेच रामू पटेल राज्यमंत्री होते. त्यावेळेस मेळघाट परिसरातील आदिवासींनी आम्हाला जिथे सागवान नाहीत अशा थोड्या थोड्या जमिनी मिळाव्यात म्हणून टेंभे मोर्चा काढला होता. तेव्हा ह्याच रामू पटेलनी चालू आमदार आपल्या जात बांधवांना समजावून न घेता, त्यांच्या भुकेचा विचार न करता टेंभे मोर्चात सामील झाल्या आदिवासींना SRP लावून जंगलातच ठोकून मोकळा झाला होता. 2 दिवस हे आदिवासी जखमी अवस्थेत कन्हत आणि पाणी पाणी करत जंगलातच पडून होते. दाद मागायची कुणाकडं? पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता, किसे अपना बनाऊं कोई काबिल नहीं मिलता. आणि हेच कारण होतं चिखलदरा येथील वनवासी आदिवासी मला सोडायला तयार नव्हते. माझ्या मनाला रिझवत होते, मला दुखावत नव्हते. माझ्यासाठी काय वाटेल ते करायची त्यांची तयारी होती. म्हातारे कोतारे रात्रीला माझ्याजवळ बसून मला एकटेपणा जाणवू नये म्हणून कथा सांगायचे. अनुभव, कहाण्या, कधी रानरेड्यांच्या, कधी अस्वलाच्या, तर कधी वाघाच्या कथा ऐकताना वेळ कसा जायचा ते कळायचं नाही.
पुढे चिखलदरा हे हिल स्टेशन असल्यामुळे बोचरी थंडी पडू लागली. मला या हवेचा खरंच त्रास व्हायला लागला. गरम झळीत राहणारी मी, गुलाबी थंड हवा मला पचेनाशी झाली. पडसं खोकला जोर काढायला लागला. अधूनमधून तापही यायचा. आणि या थंडीवर मी कुरघोडी करावी, मी थंडीला बिलकुल घाबरू नये, ही नंदनवनातील रम्य स्थळातील हवा मी हसत हसत झेलावी, अगर पेलावी म्हणून एका म्हाताऱ्या बाबांनी मला एक गोष्ट सांगितली. बोला बाई, एक दिन ठंडी में ख्वाब आई और बोली, मैं बच्चों को पूछत नहीं, सब जवान मेरे गुरु भाई, मगर बुढ़े ने ओढ़ा कितनी भी रजाई, फिर भी उसको मैं जान से मारे बिगर छोड़ू नहीं. फिर मैंने भी ठंडी को जवाब दिया, खाशी करेंगी या खुश करेंगी, इससे भी मैं नहीं मरा तो फिर क्या करेगी? यावर सर्व मैफल हसून दाद द्यायची. आणि हे मायेचं, जिव्हाळ्याचं, निर्मळ भावनेचं बोल ऐकता ऐकताच मी थंडीची लाट विसरून जायची. कौतुकानं न्हायची, सुखाचं आवरण ओढून घ्यायची. असे हे सुखाचे क्षण, गोड दिवस जात होते. काही दिवस चिखलदरा तर काही दिवस फैजपूर, खानदेश अशा फेऱ्या व्हायच्या. यावेळेस माझी ममता फैजापूर येथील दत्त मंदिरामध्येच राहत होती, तिथेच वाढत होती. मला कधी कधी वाटायचं आपण एकदा पुण्याला जावं, ज्या पुण्यात जिजामातेची पुण्याई अजून तग धरून आहे, जे पुणे विद्येचं माहेरघर समजलं जातं, ज्या पुण्यात मर्द मराठ्यांच्या रक्ताचा सडा सांडला गेला, ज्या पुण्यात इतिहासाची मुहूर्तमेढ रोवली गेली, सोन्याच्या अक्षराने स्वराज्याची नोंद व्हावी तीही पुण्यातच. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे आमचे मराठे राजे, हिंदू धर्माभिमानी गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज लहानपणी जिजामातेचं स्तनपान करून दुडूदुडू धावले ते पुण्यातच. त्यांनी पुढील काळात समशेरी गाजवल्या त्याही पुणे परिसरातच. पुण्याच्या चौभोवती किल्ल्यांचा पहारा, रक्ताळलेला एक एक चिरा, पुढे याच किल्ल्यांच्या कडेकपारीत घोडदौड, सर्व ओळखीचे रस्ते, तो मावळ्यांचा पराक्रम, हे सर्व आठवतच पुण्याची आठवण होताच अभिमानाने ऊर भरून यायचा आणि मनात विचार यायचा, समजा या पुण्यनगरीत माझी ममता शिकली तर? कारण ही माझी ममता उपजतच इतिहासवेडी आहे. वयाच्या 7व्या वर्षीच माझ्या ममताने श्रीमान योगीचे दोन्ही भाग वाचून काढलेत. मी जे काही थोडंफार इतिहास शिकले ते या माझ्या चिमुकल्या ममताकडूनच. कधी कधी ममताकडून मी इतिहासाची उजळणी करून घ्यायची आणि माझी ममता छोटंसं नाक उडवून म्हणायची, कशी ग आई तू, तुला आपले महाराज माहीत नाहीत? आणि इथे मी प्रांजळपणे कबुली द्यावी, नाही बेटा, तूच सांग. तेव्हा महाराजांना किती राण्या होत्या, कोणती लढाई कोठे झाली, कोणत्या किल्ल्याकरता कोण कामी आला, कोण कुठे धारातीर्थी पडला, हे सर्व मला ममता डोळे फाड फाडून सांगायची. पावनखिंडीत बाजीप्रभू महाराजांच्या पाठमोऱ्या आकृतीला मुजरा करून कसे लढाईला सज्ज झाले हे सांगताना माझ्या ममताचे गोबरे गाल लाल लाल व्हायचे. ही माझी लढीवाळ ममता बाजीप्रभूवर बोलताना जेव्हा मुठी आवळून त्वेषाने आवेशयुक्त शब्दफेक करायची तेव्हा पुनर्जन्मातला छोटा बाजीच बोलत असेल ना, ही शंका कितीतरी वेळा माझ्या मनाला चाटून जायची. मी ममताकडे एकटक बघत राहायची. डोळं भरून अश्रूंचा पडदा आला की भानावर यायची. असेच दिवस जात होते आणि तारीख 9/5/1983 या दिवशी माझ्या ममताचा पुनर्जन्म झाला. कारण एका गवळ्याच्या अस्वलाने डोळे फोडल्यामुळे मी दिल्लीला गेले होते. पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांना डोळे फोडलेल्या व्यक्तीचे फोटो दाखवून न्याय मागायचा होता म्हणून न्यायाला वाचा फोडायची होती. आमच्या अमरावती जिल्ह्याच्या खासदार उषाताई चौधरी पार्लमेंटमध्ये कधीच याबाबत बोलत नव्हत्या. या रक्ताचे अश्रू गळणाऱ्या वनवासींपर्यंत त्या कधी पोचल्याच नाहीत. एकदाच बँकेचे उद्घाटन करायला आणि सर्किट हाऊसमध्ये गरमागरम पार्टी सपाटून भरायला वेळ असल्यास अलिशान गाडीतून वनसौंदर्य उपभोगायला आल्याचं आठवतं. यांना मात्र निवडणुकीच्या काळात घसा बसेपर्यंत ओरडणे फार फार जमते. उषाताई आणि रामूभाई आमदार खासदार दोघेही निवडणुकीच्या काळात एकमेकांपासून जरासुद्धा वेगळे होत नाहीत. दोघांचेही हात जोडलेलेच असतात. खरंच या दोघांनी वनाकडे आणि वनवासींकडे लक्ष दिले असते तर आज दरवर्षी आगीच्या भक्ष्यस्थानी पडणारे सागवान हे जंगली सोन्यासारखं लाकूड पेटून वाया गेलं नसतं. ऑफिसरांनी सांगितलेली कारणे, वनाधिकाऱ्यांनी जंगल का जाळता प्रश्नास दिलेली उत्तरे किती चुकीची आहेत पहा. जंगलातील सागवानाला मोकळी हवा लागावी म्हणून दरवर्षी जंगलातील 7-8 फूट उंचीच्या वर वाढलेले गवत ऑफिसर आपल्या हाताने आग लावून जाळतात. पहिल्या वर्षी सागवानाला पुसटशी का होईना झळ पोहोचतेच. शेताच्या धुऱ्यावरील साधं गवत पेटवताना आसपासची झाडे धडाधडा 4-4 दिवस जंगल पेटत असताना कोमेजून जातात. मग हे तर मोकळेपणीच वाढलेलं गवत असतं, त्याला कुणीही विझवणारा वाली नसतो. ब्रिटिशांच्या काळात नव्हे, आता 10 वर्षा अगोदर जंगलात फक्त 10-20 फुटांच्या लाईनी फेब्रुवारी महिन्यात जळायचे. हेतू हा की जर जंगलातील एखाद्या भागाला आग लागली तरी ती पुढे सरकू नये, जंगलभर पसरू नये, जिथल्या तिथंच विझून जावी.
मात्र तेव्हासुद्धा जंगलातील लाईनी जाळताना विशेष काळजी घेतली जायची. आदल्याच दिवशी सर्व गावाला दौंडी व्हायची. उद्याला गावातील सर्व बाया माणसं जंगलात जाणार हे ठरलेलं असायचं. सोबत भाकरी, हातात पाणी, काखेत लेकरू असं दृश्य म्हणजे ती सामूहिक जंगला बचाव मोहीमच असायची. लोक इतक्या बहुसंख्येने असायचे, कुणी खरीखुरी आग विझवायचे तर कुणाच्या वाट्याला आगच यायची नाही. ते नुसतेच सिंधीच्या पानोळ्या जळालेल्या जागेवर मजेने झोपडीत बसायचे. या अगोदर अजून एक नियम फार चांगला होता, तो म्हणजे चुकून कुठे आग लागलीच तर गावात मोठा हक्या निघायचा. जेवण असलं आदिवासी ताडकन समोरचं ताट भिरकावून जंगलात आग कुठे याचा शोध घेत पळायचा. सारं गाव मिळेल त्या ओल्या डहाळ्या घेऊन पळायचे, कारण ते बन पेटत नसून आदिवासींचं मन पेटतंच असं प्रत्येकाला वाटायचं. तेव्हा त्या काळात आदिवासी एवढा जंगलाशी एकरूप झाला होता. आजच्या या चुकीच्या धोरणामुळे बन वेगळं झालं आणि आदिवासींचं मन दुभंगून गेलं. आदिवासीला साधी जंगलातून जायची चोरी झाली. हा वनाचा राजा जंगलात जाताना जीव मुठीत धरून जातो आणि हा मोकळ्या हाताचा आदिवासी जरी जंगलातील रस्त्याने जाताना ऑफिसरला आढळला तरी रक्ताळेपर्यंत मार खातो. हे खरं आहे. पहिला आदिवासी जंगल विझवत होता म्हणून त्याला जंगलाचा अविभाज्य घटक समजला जात होता. त्याला वनातील जळाऊ लाकूड मिळत होतं. घरे बांधायला लाकूड फाटे, बास बल्ली मिळत होती, तीही विनामूल्य. जो तळ राखत होता तो पाणी पित होता, गुण्या गोविंदाने नांदत होता. कुठे काही चमचेगिरी दिसलीच तर प्रतिकार करून वनाचं रक्षण करीत होता. जणू ते आपलंच आहे ही त्याची भावना होती. मात्र आज माझ्या परिसरातील आदिवासीला लाकूड सागवान तर मिळत नाहीच, पण आज त्याला साधं झोपडीत लावायला लाकूड आणायचा सुद्धा अधिकार नाही. 22/4/86 रोजी वनमंत्री माननीय शिवाजीराव मोघे हे माझ्या चिखलदरा येथे स्काउटच्या उद्घाटनाला येऊन गेले. ते यायच्या 4 दिवस अगोदर मेमना गावातील एका आदिवासींची बांधलेली झोपडी वनरक्षकांनी दारूच्या नादात पुन्हा उतरलेली नशा चढवायला मिळत नाही म्हणून त्या आदिवासींची झोपडीच वनरक्षकांनी तोडून टाकली. तोंडावर पावसाळा आला असताही बांधलेलं घरटं उद्ध्वस्त करून टाकलं या नराधमानं. आदिवासीच्या कोवळ्या लेकराचीही त्या माणसाला कीव आली नाही. आज हा लेकरू घेऊन दारोदारी बायका पोरांना फिरवणारा आदिवासीच माननीय मंत्री महोदयासमोर उभा केला. सन्माननीय शिवाजीराव मोघे यांनी जिव्हाळ्याने त्याची चौकशी केली. बघूया शिवाजीरावांचे कणखर उमदे नेतेपद काय निर्णय देते ते. पहिल्या वर्षी गवत जाळण्याकरता वनाला लागलेली आग सागवानाला हवालदिल बनवते. दुसऱ्या वर्षी हीच आग सागवान अर्ध्या जीवनातून उठवते आणि तिसऱ्या वर्षी झाडाला मोकळी हवा लागावी म्हणून लागलेली आग सागवानच नष्ट करून टाकते. लाखो रुपयांचा साग जळून पडतो. वनाच्या उच्च पदस्थानी ते मे महिन्यात जंगलात जरा फेरफटका मारावा असे वाटते. खूपदा वाटून जातेही, पण ऐकणार कोण?
खरं तर माझं चिखलदरा हे अभयारण्य. इथं सर्व वन्य पशूंना, पक्ष्यांना अभय दिलं जातं. मात्र जंगलात आग भडकताना कितीतरी पशुपक्ष्यांची अंडी, कोळी पिल्ले, गवतात राहणारे निरुपद्रवी जीव आगीचं भक्ष्य बनतात. हे कसलं अभय? जंगलात राहणारे रानरेडे, रानम्हशी हे संपूर्ण जंगल जाळल्यामुळे आणि खायला चारा नसल्यामुळे झाडाची सालंसुद्धा कुरतडून खाताना मी डोळ्यांनी बघितलं आहे. अक्षरशः जंगलाचा फेरफटका मारताना जागोजागी कंबर बसले वन्य जीव पाहायला मिळतात. हे अभय त्यांच्याकरिता भीती भयच नाही का? जंगलात जरा आतमध्ये गेल्यानंतर लाखो रुपयांचा सागवान आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचे लक्षात येते. जळून गेला कडे पठार, काळा निळा उघडा पडला सडसडीत भकास वनाचा भाग डोळ्याला पाहवत नाही. एकीकडे शासन वनीकरणावर लाखो रुपये खर्च करते, तर हे फॉरेस्ट खाते दरवर्षी आगीला लाकडं पुरवतं. हे कधी थांबेल? हे झालं वनाचं. आता वनवासींचं बघा. या मेळघाट परिसरात राहणाऱ्या वनवासीवर तीन तीन प्रकारे अन्याय होतो. पहिला अन्याय निसर्गच करतो. पावसाळ्यात चिखलदऱ्याला उंच पहाडी इलाका असल्यामुळे खूप पाऊस पडतो. अक्षरशः धुक्याचे ढगच अंगावर कोसळतात. सर्वत्र अंधार असतो. हवेत खूपच गारवा असतो. ही तिथली हवा इतकी थंड आणि आर्द्र असते की अंगावरचे कपडे भिजतात, पण घरात ठेवलेले पांघरायचे कपडेसुद्धा आपोआप भिजून जातात. दळणवळण ठप्प होते. उपाशी पोटी पोटात पाय घेऊन रात्री काढाव्या लागतात. आदिवासीला दुसरा इलाज नसतो. फारच असहाय्य झालं तर झाडाचा कोवळा पाला उकडून त्यात मीठ टाकून खातात. कशी तरी पोटाची खळगी भरतात. दुसरा इलाज नसतो. वनवासीवर दुसरा अन्याय ऑफिसर करतात. आदिवासीकडे दारू, कोंबड्या मागतात. नाही दिलं तर बुटाच्या लाथा घालतात. वाघाला शीर आणि सापाला धड देऊन घरी आलेलं धान्य कुटकी आणि माडगंही त्यांच्या पोटात जाऊ देत नाहीत हे नराधम. तिसरा अन्याय हिंस्र पशु करतात. कारण व्याघ्र प्रकल्पामुळे वाघापेक्षा अस्वलीच फार फार वाढले असून ही मनुष्याकरता अत्यंत घातक. मला कधीकधी प्रश्न पडतो तो हा की त्या सृष्टीकर्त्याने चेहऱ्याची अदलाबदल तर केली नसेल? कारण अस्वल माणसाला पाहून चवताळते व नेमका चेहराच नष्ट करते. तिचा सारा जोर फक्त माणसाच्या चेहऱ्यावरच. प्रत्येक गावची वनवासी कुटुंबेच्या कुटुंबे अस्वलानं उद्ध्वस्त केली आहेत. पस्तलाई या गावाच्या आदिवासी बाईंचे अर्धे नाक व चेहऱ्यातील पूर्ण दात काढून टाकलेत. तिचा चेहरा म्हणजे नुसता खड्डाच आहे. मात्र बाई अजूनही जिवंत आहे. निसर्गावर सुद्धा मात करते. या काटक 84 गावापैकी प्रत्येक गावामध्ये अस्वलाने पकडून तोडलेली एक दोन तरी माणसं, बाया पाहायला मिळतील.
तरीही ही माणसं कसलीही कुरकुर न करता जगतच आहेत. निसर्गाचा, वन्य पशूंचा, ऑफिसरांचा त्रास हसत हसत झेलत आहेत. दररोजचे प्रहार सहन करीत आहेत, कुणाचाही आकस न धरता, कुणावरही न रागवता. आणि असाच एक डोळे फोडलेला फोटो घेऊन मी दिल्लीला पंतप्रधान इंदिराजींना भेटायला गेले होते. 3 दिवस दारात बसल्यावर एकदाची गाठ पडली. फोटो बाईंच्या हातात दिला. त्या म्हणाल्या, ये क्या है? ये आदिवासी है, रिछने काटा है, इसे कुछ करेंगे आप? माई, आप तो लाखों दीन दुखियों की माता है और ये भी तो गरीब है, खून के आंसू बहाते हैं, इस बरस इनके लिए कुछ करेंगे आप? व्याघ्र प्रकल्पाचं उद्घाटन करायला इंदिराजी मेळघाटात आल्या होत्या. नाही म्हटले तरी त्यांना तेथील लोकांची तोंडओळख होती. त्यांनी ताबडतोब सूत्रे हलवली आणि आदिवासींना मोबदला मिळायला लागला. या अगोदर व्याघ्र प्रकल्पात कोंबडं मेलं तर पैसे मिळायचे, गाय म्हैस मेली तर पैसे मिळावेत अशी तरतूद होती. मात्र माणूस मेला तर? माणसांची ही नोंद कुठेच नव्हती. इतका चिखलदरा परिसरातील माणूस नावाचा प्राणी बेवारशी होता. ही नोंद मी दिल्लीला जाऊन करवून घेतली आणि हसतच व कंबर कसतच घरी चिखलदरा येथे पोहोचले. याच वेळेमध्ये माझी ममता ही बैतूल जिल्ह्यात भेसदई तालुक्यात नदीत बुडून गेली होती. तिला बाहेर काढल्यावर 16 तासांनी जीव आला होता. माझी ममता मेली आणि पुन्हा जिवंत झाली. 2 दिवसांनी ती बोलायला लागली व 6 दिवसांनी मी दिल्लीवरून परतले. शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यामुळे 9 मेला तिला मी मंदिरातून काढून आदिवासींच्या गावात सोडून दिले होते. या घटनेमुळे माझ्यापेक्षा आदिवासी जोरजोरात रडत होते. बाईनी दिकरी मरी इनी, अपनी बाई गई दिल्लीनी, अशा तऱ्हेने माझ्या ममताचा पुनर्जन्म झाला होता. मात्र नंतर तिच्या मेंदूत पाणी झालं. डोळ्यांनी तिला कमी दिसायला लागलं. फुफ्फुसात नदीचं पाणी गेल्यामुळं ममताला रक्ताच्या उलट्या व्हायला लागल्या. काय करू? नंतर मात्र मुंबई गाठली. इथे तिथे हात जोडले आणि मुंबईच्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलला भरती केलं. डॉक्टरांनी सांगितलं, हिला पाणी देऊ नका. मी सांगितलं, नाही देणार. मात्र अध्यान मध्यान रात्री ममताने मला जवळ बोलावून विचारणा केली, अगदी खणखणीत आवाजात. रक्ताच्या ओकाऱ्याहून ममताचे हाडच तेवढे शिल्लक होते. तिच्या अंगावर चिमूटभर मांस नव्हतं. तिला प्यालेलं पाणीच पचवायचं नाही. मात्र आवाजात भयंकर ताकद होती. ममतानं सणकून मला विचारलं, आई, मला लहानपणी तू अंगावरचं दूध पाजलंस ना, आज मला फक्त एकच घोट पाणी दे ना, दे ना गं आई.
आणि तिच्या या शब्दाने मी इतकी दिशाभूल झाले की पाण्याचा तांब्याच तिच्या हाती देऊन टाकला. नुसतीच बघत राहिली. माझी ममता मीच दिलेलं पाणी प्यायली आणि पोटातल्या कळा पुन्हा सुरू झाल्या. ममता माझ्या डोळ्यांत देखत तळमळायला लागली, माशासारखी तडफडायला लागली. तिच्या वेदना पाहवत नव्हत्या. डॉक्टर मला रागावत होते, कारण ममताला पाणी मीच माझ्या हाताने दिलं होतं. त्याच दिवशी ममताला सलाईन लागलं. तेव्हा माझी अवस्था एखाद्या भ्रमिष्ठासारखी झाली होती. भेटायला कुणीही कधीही येत नव्हतं. कमी जास्त झालं तरीसुद्धा नदीतून काढलेलं ममताचं प्रेत इथंच या मुंबईला अर्पण करून परत आदिवासीमध्ये जाण्याकरता मी मनाची तयारी केली होती. माझी एकमेव ममताही मला सोडून जायच्या तयारीला लागली होती. आता मला आदिवासी वनवासी शिवाय मागे पुढे कुणीही नव्हतं. ममतानं बरेच दिवस जीवन मृत्यूशी लढा दिला आणि एकदाचा तिला आराम पडला. डोळ्यांनीही दिसायला लागलं, प्रकृतीही सुधारू लागली आणि एकदाची मी ममतासह घरी आले. बाई लेकरासह परतली म्हणून आदिवासी वनवासींनी देवाला भंडारा केला, सर्वांना देवाचा प्रसाद दिला. ममताची शाळा सुरू झाली. तिला फैजपूरला मंदिरामध्ये पोचवलं आणि तुंबून पडल्या कामाला सुरुवात केली. मात्र पुण्याचं वेड काही डोक्यातून जाईना. सारखं वाटायचं माझ्या ममताने पुणे परिसरात शिकावं. हे पुण्याचे विचार माझ्या डोक्यातून निघता निघेनात. आणि असाच विचारा विचारात एकदा पुण्याची तयारी केली. मी पुण्याला निघाले. अमरावतीवरून महाराष्ट्र एक्सप्रेसने महाराष्ट्राची भूमी बघायला निघाले. दुसरे दिवशी सकाळी 6 वाजता पुण्यनगरीत आले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.